प्रिय मित्रांनो, आज अठरा जुलै आणि आजच्या दिवशी आपण जुन्या करारात पाहतो की परमेश्वर यशाद्वारे काहीतरी चांगला संदेश देतो. कारण यशाला वाटते की परमेश्वर हा न्यायी परमेश्वर आहे, त्याचा मार्ग हा न्यायाचा मार्ग आहे आणि म्हणून सर्व माणसांनी आशावादी असावे. आणि परमेश्वर हा वाईट नाही, क्रूर नाही, तो आपल्याला आनंदित उल्हासित करतो आणि नव्या जोमाने कार्य करण्यासाठी शक्ती देतो. आणि प्रत्येक मनुष्य हा कितीही वाईट असो, परमेश्वर त्याला न्यायाने वागवतो. न्यायाद्वारे जणू काही माणसाला आशा वाटते, कारण एखादा मनुष्य कदाचित वाईट असेल, मग त्याला जणू काही गरोदर स्त्रीप्रमाणे काही वेळेला ह्या यातना होऊ शकतात, परंतु परमेश्वर त्यांना क्षमा करून त्याला शेवटी प्रेमाने आणि न्यायाने वागवेल असा तो संदेश आजच्या पहिल्या वाचनात देत आहे. प्रिय मित्रांनो, दुसऱ्या वाचनामध्ये आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सांगतो आहे की ह्या लोकांना सगळ्यांना येशू आपल्या जवळ बोलावतो आणि सांगतो आहे की अहो, जे भाराक्रांत लोक आहेत, ज्यांच्या डोक्यावर ओझी आहेत, जे दुःखी आहेत, कष्टी आहेत, वैतागलेले आहेत आणि ज्यांना वाटतं की आपण आपल्या जीवनामध्ये काहीच करू शकत नाही, अशा लोकांना तो जवळ बोलावतो आणि सांगतो आहे की मी तुमच्याबरोबर आहे आणि मी तुम्हाला प्रेम, शांती, दया देतो. आणि प्रिय बंधू भगिनींनो, अशा प्रकारे खरोखर जी माणसं त्या येशूकडे जातात त्यांचं दुःख हलकं होतं आणि त्यांना आधार मिळतो, कारण प्रभू येशू ख्रिस्ताचं जू जो आहे तो हलका आहे. असं नाही की त्याचं वजन कदाचित कमी असेल, परंतु महत्त्वाची गोष्ट अशी की परमेश्वराचा आधार आहे. परमेश्वर त्याचं जीवन बर्बाद करू शकणार नाही आणि म्हणून हा जो मनुष्य येशूकडे जातो त्याला धीर मिळतो, त्याला आधार मिळतो, त्याला संरक्षण मिळते. त्याला वाटते की परमेश्वर माझ्याबरोबर आहे, मी सगळं काही सहन करायला तयार आहे आणि प्रत्येक गोष्ट परमेश्वर मला त्याच्याद्वारे शांतीचं स्वरूप देईल. आणि प्रिय बंधूंनो, हाच संदेश प्रभू येशू ख्रिस्त देत असताना गोर गरीब दीन दुबळे आणि जे त्रस्त झालेले लोक आहेत त्या लोकांना जणू काही तो आशा देतो. म्हणून सगळे भाराक्रांत जन हो, तुम्ही सगळे येशूकडे या आणि येशूद्वारे खरी शांती मिळवा.